साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे उत्तम स्मारक पुतळ्याच्या रूपाने उभे राहावे तसेच सर्वोपयोगी अद्ययावत सभागृह उभारले जावे यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एक विचाराने अशा लोकोपयोगी कामांसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन राज्याचे सामाजिक न्याय तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आज दिले आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा आणि परिसर सुशोभीकरण या कामाचं भूमिपूजन आज पालकमंत्री संजय शिरसाट, इतर मागासवर्ग कल्याण आणि दुग्धविकास मंत्री अतुल सावे, मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, संजय ठोकळ, राजेंद्र जंजाळ तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पालकमंत्री शिरसाट म्हणाले की पुतळ्याचं सुशोभीकरण आणि परिसराचा विकास ही मागणी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. कदाचित हे चांगले काम माझ्या हातून व्हावे असे होणार असावे. आता सर्व लोकप्रतिनिधी हे एक विचाराचे आहेत. अशा चांगल्या कामासाठी आम्ही निधी आणून हे काम पूर्ण करू. समाजहिताच्या कामाच्या गुणवत्तेत तडजोड करणार नाही. उत्तम दर्जाचे काम करू. पुतळा परिसर विकास आणि सभागृह अशा कामांसाठी निधी उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन पालकमंत्री शिरसाट यांनी दिले.
कल्पना आहे. अण्णाभाऊ साठेची हाईट किती, मग पाच फुटाचा करायचा का सव्वा पाच फुटाचा करायचा, म्हणजे ते असा काही छोटा करायचा प्रयत्न करतात. पुतळा कलाकाराचं काम आहे, पुतळा बनवताना त्याची कलाकारी ही दिसली पाहिजे. किती जरी हाईट झाली तर तो अण्णाभाऊ साठेच दिसला पाहिजे, या पद्धतीने काम झालं पाहिजे. संजय दरवेळेला पैशाचं बोलत जाऊ नको, अरे पैसे किती पाहिजे? अरे ते अण्णाभाऊ साठेंची बाबासाहेब आंबेडकरची कृपा आहे, तुझा पोरगा लंडनला गेला का नाही, मी मंत्री झालो का नाही, हे त्यांचीच कृपा आहे. आणि त्यांच्या कृपेमुळे जर आपल्याकडे तिजोरीच्या चाव्या आल्या तर त्याला खोलायला किती वेळ लागतो. आपण देणारे लोक झाला, कधीतरी समाजाने देणारे लोक झालं पाहिजे. प्रत्येक वेळा मागणारा माणूस नाही पैदा झाला पाहिजे, तर देणारे ताकद तुमच्यात निर्माण झाली पाहिजे, असं काम केलं पाहिजे. मी काल इगतपुरीला गेलो, तिथे एक अधिकारी आला होता महात्मा फुले मंडळाचा. त्यांनी मला एवढ्या स्कीम दाखवल्या की ते बसलेल्या प्रत्येकाला जर मी जर ठरवलं ना तर पंधरा दिवसामध्ये एवढ्या सर्वांना एका मिनिटात लोन देऊ शकतो, एवढे त्यांनी दाखवले स्कीम दाखवलेले. परंतु आपण त्याच्याकडे पाहतच नाही. बरं, ज्याच्याकडे द्यावा तोच खातो. आता यांनी सांगितलं, एका एकाला केलं होतं, चेअरमन अध्यक्ष केलं होतं, त्यांनी तिकडे पुन्हा बंगलाच घेऊन टाकला विकत. अरे हे अण्णा भाऊचा तळतळले डेंजर असतो बरं का. सहा वर्ष जेलमध्ये होता ना बाबा, सहा वर्ष. अरे ते अण्णा भाऊने जे का साहित्य निर्माण केलं ना संजू, ते खुर्चीवर बसायचे तर खुर्चीचा पाय, एका खुर्चीला पाय नव्हता, तीन तीन पायाची खुर्ची असायची. उंदरांनी त्यांचा अंगठा कुतरून कुडून त्या अंगठा गेला त्यांचा. आजही त्यांचा कुटुंब आज दारोदार फिरतंय, कुठेही त्यांच्याकडे श्रीमंतीचा लवलेश सुद्धा नाहीये. त्या माणसाच्या याच्या नावावर त्यांनी स्थापन झाल्या मंडळामध्ये जर चोऱ्या कराल तर तुम्हाला जेलमध्ये जावंच लागेल. आणि अण्णाभाऊ म्हणजे काय, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या अंगात कसं येतं.
आपल्या समाजाच्या अंगात कसं कधी येतं, कसं येतं काय नाही. म्हणून ते अण्णाभाऊच्या अंगात आलं तर सहा वर्ष जेलमध्ये जावं लागलं. म्हणून त्या ह्या कामामध्ये पाप करता कामा नये, यामध्ये प्रामाणिकतेने काम केलं पाहिजे. तुम्हाला जे काही जे जे लागेल ते एक सरकारची भूमिका म्हणून सांगतो. सरकार दरवेळेला चांगल्या कामासाठी आम्हाला कधीही नाही म्हणलं नाही.